शाहूवाडी तालुक्यातील बर्की इथल्या शेळ्यांच्या कळपावर बिबट्यानं हल्ला केला. त्यामध्ये दोन शेळ्या आणि एक बोकड ठार झाला. या घटनेत भिकू बाबू गावडे या शेतकऱ्याचं पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे बर्की परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बर्की इथले भिकू गावडे यांचा शेळी पालनाचा व्यवसाय आहे. या व्यवसायावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू आहे. आपल्या शेळ्यांचा कळप घेऊन गावडे हे बर्की धबधबा परिसरातील अर्जुन सरी या नावाच्या माळरानावर शेळ्या चारण्यासाठी गेले होते. शेळ्या रानात चरत असताना अचानक शेळ्यांच्या ओरडण्याचा आवाज आला. त्या दिशेनं भिकू गावडे गेले असता दोन शेळ्या आणि एक बोकड रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं दिसलं. बिबट्यानं त्या शेळ्यांवर हल्ला करून तो पसार झाल्याचं लक्षात आलं. दरम्यान दुसऱ्या दिवशी धबधबा परिसरात गुरं चारण्यासाठी गेलेल्या नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालंय. कांटे, गिरगाव, अणुस्कुरा, बर्की, वाकीचा धनगरवाडा, बुरंबाड या परिसरातील गावात बिबट्याची दहशत असल्यामुळे शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत.